नमस्कार. सरकारच्या तपास यंत्रणा काम करत आहेत, पण कुठेही मुंडे यांचं नाव समोर आलेलं नाही. ओबीसी नेते मोठे होतोय म्हणून त्यांना जर टार्गेट केलं जात असेल आणि त्यांच्यावर जर अशी वेळ आली तर आम्ही त्यांच्या पाठीशी उभे राहू. त्यांच्यासाठी जे करता येईल ते आम्ही करू, असे मोठे विधान ओबीसी नेते बबनराव तायवाडे यांनी केले आहे. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात मंत्री धनंजय मुंडे यांचा संबंध असल्याचा आरोप होत आहे. त्यासाठी आता ओबीसी नेते मुंडे यांच्यासाठी मैदानात उतरले आहेत. पुढे बोलताना बबनराव तायवाडे म्हणाले की बीडमध्ये जी घटना घडली आहे त्या घटनेचा आम्ही निषेध करतो. या प्रकरणात जो दोषी असेल त्याला शिक्षा झालीच पाहिजे. पण हे प्रकरण डोळ्यासमोर ठेवून ओबीसी समाजाला टार्गेट होणार असेल तर त्याचा आम्ही निषेध व्यक्त करू. मागील एका वर्षांपासून त्या परिसरात मराठा आणि ओबीसीमध्ये फूट पडली होती. निवडणुकीत पुन्हा एकत्र आल्याचे दिसत होते, पण आता पुन्हा एकदा ही फूट दिसत आहे, असेही त्यांनी म्हटले आहे. दरम्यान देशमुख यांच्या हत्या प्रकरणी आतापर्यंत 4 आरोपींना अटक करण्यात आली आहे, तर 3 आरोपी अद्यापही फरार आहेत. या प्रकरणात मंत्री धनंजय मुंडे राजीनामा देणार नाहीत आणि मुख्य सूत्रधार वाल्मिक कराड याला जोपर्यंत अटक होत नाही तोपर्यंत आपण बीड सोडणार नाही, अशी भूमिका सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी घेतली आहे. तर आज केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी देखील बीडमध्ये जाऊन कुटुंबियांची भेट घेतली आहे.